पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या ना खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्हीही. बरं, त्या कमेंटपैकी काही कमेंटचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि बाकीच्या कमेंटचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे माझं रुटीन आणि तुमच्याकडून काही सजेशनही मागणार आहे. बरं, सकाळी उठून बाकीचं तर मी सगळं आवरून घेतलेलं आहे, जे आपण रोज आवरतो, फरशी झाडून वगैरे सगळं. आणि खुशूच्या बाबांना लवकर जायचं होतं, आज 8 वाजता जायचं होतं, म्हणून त्यांच्यासाठी ते मी स्वयंपाकी करत आहे झटपट. आता 2-4 दिवस त्यांची मीटिंग होती आणि सगळं माळवंही संपलेलं होतं, मग जे आहे तेच करायचं होतं, कारण खुशूच्या बाबांना वेळच भेटला नाही माळवं आणण्यासाठी. आणि तुम्ही सांगितल्यापासून ना स्टीलच्या भांड्यांचा वापर मी जास्त करत आहे आणि जे जर्मनचे वगैरे भांडे आहेत ना त्याचा वापर खूपच कमी करत आहे. एकतर पाणी तापवण्यासाठी किंवा दूध तापवण्यासाठी इतकाच करत आहे, भाजी वगैरे त्याच्यामध्ये बनवत नाही. आणि खुशूला ना इथे जखम झालेली होती, थोडंसं जरी तिला लागलं ना खूप त्रास होत होता. मग तिने स्प्रे घेऊन आली, कारण तिला लागलंच होतं. थोडासा स्प्रे मी मारल्यासारखा केला ना तरी पण तिला बरं वाटतं. आणि मी काही खरंच हा स्प्रे मारत नाही, कारण हा लहान बाळाचा नाही आहे म्हणून. तर इथे मी त्यांच्यासाठी ना डाळ बनवत आहे मोकळी, कारण त्यांना खूप जास्त आवडते. कोथिंबीर वगैरे तर काही नव्हती, कारण त्यांची मीटिंग होती आणि माझाही उपवास असल्यामुळे आम्ही काही माळवं भरलेलं नाही. आता त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते आणतील. बरं, आता तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहेत, त्याच्यामधली पहिली कमेंट की हात कसे सापडले. आता मी एक व्हिडिओ टाकला होता. माझ्या सासरी ना पहिल्यापासून लक्ष्म्या नाहीत आणि हात सापडल्यापासून आम्ही लक्ष्म्या बसवतो. त्याच्यावर एक कमेंट आली की हात कसे सापडले. तर झालं असं की आमच्या शेताजवळ ना एक तळं आहे, मग त्या तळ्याकडे आई गेल्यानंतर ना त्यांना ना लक्ष्म्याचे आणि पिलवंडाचे हात दिसले. मग त्याच्यानंतर ना खुशूचे बाबा गणपती विसर्जनासाठी गेले होते आणि गणपती विसर्जन करत असताना त्यांच्याजवळ हात आले. मग आम्हाला असं वाटलं की ब्राह्मणाला विचारावं आणि लक्ष्म्या बसावं. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही ना लक्ष्म्या बसवा, तुमच्याकडे लक्ष्म्या आल्यात. तेव्हापासून ना आम्ही आणि इथे ना माझी भाजी करायची चालूच आहे. तोपर्यंत ना खुशू मला ओरडून म्हणत होती की मग ये ये, मी कशी खेळते बघ. मग 5 मिनिट ना त्यांचं बघायला मला बसावं लागलं आणि त्याच्यानंतर ना त्यांना लागली होती भूक. आता पप्पाचा बड्डे केलेला होता, त्या दोघींनाही खायचा होता केक, म्हणून कशा उभारलेल्या आहेत बघा. मग इथे ना मला काय अशा सगळ्या गोष्टी खायची आवड नाही आणि माझाही उपवास आहे, म्हणून ह्या दोघींनाच केक कट करून देते. आता दुसरी कमेंट की ताई तू व्हिडिओ बनवत जाऊ नकोस. अशी फक्त एकच कमेंट नाही, खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नसतील तर प्लीज बघू नका. असं काही नाही की तुम्ही माझे व्हिडिओ बघावेच, ज्यांना आवडतात ते तर आवडीने बघतातच. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला तर म्हणलं ना माझ्याकडून दूध आटलं होतं, तर जी साय आहे ना ती म्हणलं काढून घ्यावी आणि दुधामध्ये साखर टाकून ना ह्यांना खायला द्यावी, कारण ह्यांना आवडतं आटलेलं दूध खायला, त्याच्यासाठी.
आता खूप सारे अशा पण कमेंट असतात की तू काय व्हिडिओ बनवतेस, आम्हाला बिलकुल तू आवडत नाहीस आणि तू प्लीज व्हिडिओ बंद कर. तर प्लीज तुम्हाला आवडत नसतील तर नका बघू. असं काहीच नाही आहे माझं की तुम्ही माझे व्हिडिओ ना बघावं आणि मी जबरदस्तीही करत नाही. मला व्हिडिओ बनवायला आवडतात आणि खूप जणांना माझे व्हिडिओ बघायलाही आवडतात. चला आता इथे ना मी दुधाचंही करून घेते आणि मला पटपट सगळं उरकायचंही होतं. तर ना सकाळी जे भांडे घासलेले होते ना पडलेले, ते म्हणलं सगळं लावून घ्यावं इकडं भाजी आणि दूध होईपर्यंत, कारण चपात्याच राहिल्या होत्या माझ्या करायच्या त्यामुळे. तर इथे मी सगळे पटपट भांडे लावत आहे आणि जे भांडे आता पडलेले आहेत ना स्वयंपाकाचे तेही मला घासून घ्यायचे होते त्याच्यासाठी, कारण भांडे लावल्यानंतर ना घर पण खूप छान वाटतं. त्याच्यासाठी मी जेवढे भांडे घासले ना ते वेळानंतर ना लगेच लावून घेत असते. तुम्ही असंच करता का हो, का मी वेगळं करते? आणि काही टिप्स असतील तर प्लीज सांगा, त्याच्यामुळे ना मला आणखीन मदत होते. तर इथे ना सगळे भांडे लावल्यानंतर ना जे भांडे पडलेले होते ना ते घासून घेतले आणि तोपर्यंत इथे माझी भाजी होत होती. फक्त माझ्या चपात्या राहिलेल्या होत्या, त्याचीही मी कणिक मळून ठेवलेले होते आणि छान कणिक मुरली ना चपात्याही छान होतात याच्यासाठी. मग इथे भांडे वगैरे घासून घेतले. आता खूप साऱ्या अशा कमेंट आल्या होत्या मी एक व्हिडिओ टाकल्यानंतर ना, ते बॉक्स कशाचे आहेत, खूप साऱ्या म्हणजे खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि त्याचा आन्सर काही मला करताच आलं नाही. तर एक ताई रागवून असं म्हणल्या की बाकीच्या सगळ्या व्हिडिओला कमेंट केली पण त्या बॉक्सच्या व्हिडिओला काही कमेंट केली नाही. तर तुम्हाला तर माहितीच आहेत की माझा जो नवरा आहे तो MR आहे आणि त्यांचे बॉक्स येतात, म्हणजे जे गोळ्या औषधं आहेत ना त्यांच्या कंपनीचे, त्याचे बॉक्स येत असतात. आता तुम्हाला तर कळलंच असेल. इथे भाजी झाली, चपात्या केल्या आणि जे कपडे घड्या घालायचे होते ना तेही घालून घ्यावं म्हणलं. आता इथे सगळं आणि बाकीच्या ज्या व्हिडिओच्या कमेंट आहेत ना खूप निगेटिव्ह पण आलेल्या आहेत, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर इथे खुशूचं पण बघा कशी चालू आहे मध्ये मध्ये सगळं करणं आणि तिलाही सगळं मध्ये मध्ये करायचंच असतं. तर इथे म्हणलं पटपट सगळं उरकून घ्यावं, कारण आम्हाला ना माझ्या आजी आजोबांना पण भेटायला जायचं होतं, त्याच्यासाठी मम्मी पप्पा येणार होते त्याच्यासाठी. तर तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज कमेंट करून नक्की विचारा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हेही कमेंट करा.